नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फिरणार आहोत माटुंगा रोड परिसर. हा जो उतार आहे हा ब्रिटिशकालीन उतार आहे आणि हे माटुंगा रोड रेल्वे स्टेशनचं एक खास वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे माटुंगा रोडची तिकीट खिडकी, जिचं बांधकाम स्टोनचं आहे. हे माटुंगा रोड रेल्वे स्टेशन जे वेस्टर्न रेल्वेवर आहे आणि कदाचित वेस्टर्न रेल्वेवरचं सगळ्यात छोटं स्टेशन असेल. इकडे आपल्याला दिसतोय तो ब्रिटिशकालीन रॅम्प आहे, असा आपल्याला कुठेही दिसणार नाही. आणि हा आहे सेनापती बापट मार्ग. समोर आहे दादर. हा दादर माटुंगा बायपास रोड आहे, त्याला टाकणदास कटारिया रोड असं म्हणतात. इकडे खाली उतरलं की थोड्या अंतरावर आहे माटुंगा लेबर कॅम्प आणि या साईडला आहे माटुंगा रोड आणि मग येतं माहीम. ही बिल्डिंग दिसते, या बिल्डिंगचं नाव आहे रतन टेरेस. अत्यंत सुंदर अशी बिल्डिंग आहे आणि इकडे गजलक्ष्मीचं शिल्प पण आपल्याला बघायला मिळतं, दोन हत्ती आणि लक्ष्मी. आणि हा आहे दादर माटुंगा बायपास रोड, टाकणदास कटारिया मार्ग. आपल्याला जायचं आहे माटुंगा रोड आणि पुढे माहीम. हे आहे एका सोसायटीचं आकर्षक गेट. आमच्या डोंबिवलीच्या चाळीलाही असंच गेट होतं, पण ते एवढं आकर्षक नव्हतं. हे आहे 1911 साली बांधलेलं डेव्हिड ससून बालगृह आणि औद्योगिक शाळा, जे रुपारेल कॉलेजच्या बाजूला आहे. बाजूच्या फलकावर या शाळेत चालवले जाणारे उपक्रम आपल्याला वाचायला मिळतात.
टाकणदास कटारिया हे पाकिस्तानातून फाळणीनंतर 1947 साली भारतात आले आणि ते इथेच स्थायिक झाले. त्यांच्या नावाची कटारिया कॉलनी दादरमधील शिवाजी पार्क परिसरात आहे. हा मनमाला टँक रोड आहे आणि त्या रोडवर आहे Mumbai public school, city of Los Angeles school complex, Maharashtra state board, BMCचे school आहे. आणि इथे पूर्वी या परिसरात मनमाला टँक होता, म्हणजे एक तलाव होता आणि जे मंदिर आहे मनमाला मंदिर ते इथे आहे. श्री सात आसरा मनमाला देवी मंदिर. सात आसरा या जलदेवता असतात. या मंदिराच्या आवारात एक गोडा पाण्याची विहीर आपल्याला बघायला मिळते. या मंदिरात विराजमान झालेल्या सात आसरा जलदेवता आहेत मनमाला देवी, शीतला देवी, खोकला देवी, जरीमरी देवी, केवडावती देवी, चंपावती देवी आणि कान्होपात्रा देवी. तसंच कान्हू गवळी, राखणदार, गावदेवी, संतोषी माता, श्री हनुमान यांची स्थापना इथे केलेली बघायला मिळते. या परिसरात पूर्वी वड, पिंपळ, औदुंबर, शमी, सीताफळ इत्यादी 7 वृक्ष होते. इथे जी विहीर आहे त्या विहिरीत कासवं आहेत आणि या विहिरीच्या पाण्याने त्वचारोग पूर्णपणे बरा होतो अशी भाविकांची नितांत श्रद्धा आहे. हा आहे संत हरळय्या चौक आणि इकडे आहे मोगल मार्ग, मोगल लेन. आणि याच्या पलीकडची गल्ली आहे छत्रपती शिवाजी महाराज रोड.
हे आहे दादोबा जगन्नाथ रिलिजियस ट्रस्टचे सोमवंशी क्षत्रिय पाचकळशी ज्ञातीचे सन 1783 साली स्थापन केलेले श्री काशी विश्वेश्वर देवालय. प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिराच्या वेबसाईटवर त्या मंदिराच्या आर्किटेक्चरबद्दल माहिती मिळते. त्या माहितीमध्येच काशी विश्वेश्वर मंदिराचा उल्लेख आहे. ती माहिती अशी: The old temple had an ancient architectural style consisting of a hall, a sanctum sanctorum, some free open space, the temple's administrative office to the right and a water tank in the front. One can get an idea of what it may have looked like by visiting the Kashi Vishweshwar temple situated near the Matunga signal near City Light Cinema. या मंदिराचा सभामंडप लाकडी आहे. गाभाऱ्याच्या बाहेर सुशोभित असा नंदी आहे. गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूला देवकोष्ठ आहेत. त्या देवकोष्ठांचं कोरीव काम खूप सुंदर आहे. मंदिराचं बांधकाम लाकडाचं असून आतमध्ये बसायला प्रशस्त असे बेंच आहेत. सभामंडपात बसल्यावर विलक्षण शांतता आणि समाधान आपल्याला अनुभवायला मिळते. या मंदिराचे संस्थापक आहेत नारायण दाजी मंत्री आणि 21 फेब्रुवारी 2008ला या मंदिराचा 225वा पाटोत्सव साजरा करण्यात आला. काशी विश्वेश्वर मंदिराच्या बाजूलाच त्रिंबक द्वारकानाथ धैर्यवान यांची मंदिरं रामेश्वर आणि त्र्यंबकेश्वर आपल्याला बघायला मिळतात. त्यांनी 1924 साली Bhavu Trimbakji religious and charitable trust स्थापन केला होता आणि त्यांनीच इथे ही मंदिरं बांधून घेतली. या मंदिराच्या आवारामध्ये आकर्षक नंदी, दगडी दीपमाळ, दगडाचं तुळशी वृंदावन, दगडी चौरंग अशा आकर्षक गोष्टी आपल्याला बघायला मिळतात.
ही समोर दिसते ती ओल्ड श्रीनाथ बिल्डिंग आणि ही याकडे आहे ही न्यू श्रीनाथ बिल्डिंग. ही आहे गोपी टँक मंडई. इथे पूर्वी गोपी तलाव होता आणि बाजूलाच आहे काशी विश्वेश्वर देवालय. हा सिटी लाईट सिनेमाचा परिसर आहे. इथल्याच एका इमारतीच्या टेरेसवर सिटी लाईट थिएटर आहे. याच परिसरात पूर्वी बादल बिजली बरखा अशी थिएटर होती. दादर, माटुंगा, माहीम परिसरातील लोक पिक्चर बघायला याच थिएटरमध्ये येत असत. थंगबली हे एक साऊथ इंडियन रेस्टॉरंट आहे. याचा अर्थ आहे गोल्ड पॉवर. या नावाचा व्हिलन चेन्नई एक्सप्रेस पिक्चरमध्ये होता.
दादर, माटुंगा, माहीम परिसरातील दुकानांचं खास वैशिष्ट्य म्हणजे फोल्डिंग करता येणारे फ्रंटचे दरवाजे. समोर आहे सारस्वत कॉलनी आणि हा राम मोहाडीकर रोड आहे आणि समोर आहे शिवाजी पार्क फायर स्टेशन. हा आहे राम मोहाडीकर मार्ग, हा आहे पंडित गुणीदास रोड, समोर आहे लेफ्टनंट प्रकाश कोटणीस मार्ग आणि या बाजूला आहे लेफ्टनंट दिलीप गुप्ते मार्ग. लेफ्टनंट दिलीप गुप्ते परिसर मंडळाने इथल्या प्रत्येक चौकात स्वातंत्र्य सैनिक, संगीत क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती आणि देशासाठी बलिदान केलेले सैनिक यांचे फलक उभारलेले आहेत आणि हे फलक वाचून आपल्याला या परिसरात आल्यावर नक्कीच प्रेरणा मिळते. राम मोहाडीकर ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक व सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हिरिरीने भाग घेतला. त्यांच्या निर्भीड पत्रकारितेमुळे मोरारजी देसाईंच्या अमानुष सरकारचा त्यांनी पंचनामा केला होता.
पंडित जगन्नाथ बुवा पुरोहित उर्फ पंडित गुणीदास हे रागदारी संगीताच्या विश्वातील अत्यंत आदरणीय असे नाव होते. या परिसरातील लेफ्टनंट दिलीप गुप्ते मार्गावरील दत्त निवास इथे त्यांचे दीर्घकाळ वास्तव्य होते. निवासासमोरील रस्त्याला पंडित गुणीदास मार्ग असे नाव देण्यात आले आहे. माहीम परिसराला पूर्वी माहीम वुड्स असं म्हणत, कारण इथे ताडाची प्रचंड अशी झाडं होती आणि त्याचा पुरावा म्हणजे ही पाटी. इथे एक सुंदर अशी बोटावाला चाळ होती, बोटावाला परिवाराची, पण आता ती रिन्युएशन होणार आहे त्याचं. पश्चिम रेल्वेच्या माहीम रेल्वे स्थानकावर लेडी जमशेदजी रोडवर शीतलादेवीचं मंदिर आहे. महिकावतीच्या बखरीमध्ये शीतलादेवीच्या मंदिराचे उल्लेख आहेत. सध्याचं जे मंदिर आहे ते 17व्या शतकातील असावं आणि या मंदिराचा अनेक वेळा जीर्णोद्धार झालेला आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारात एक प्रचंड दगडी दीपमाळ आहे. परिसरात एक दगडी देवळी आहे. शीतलादेवीचं मंदिर साधं पण मोठे आहे. मोकळा मंडप आणि नेटकस गर्भगृह हे मंदिराचं वैशिष्ट्य आहे. या परिसरात घुमटीवजा शिखर असलेली शंकर, विठ्ठल रखुमाई, शांतादुर्गा अशी अनेक मंदिरं आहेत. या परिसरात नंदी, विहीर, दीपमाळा आणि वृक्षांभोवती बांधलेली पार आहेत. गौड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट करून या मंदिराचा कारभार बघितला जातो.
ती मला लग्न झालं की पण विचारायची, म्हणून मी विचारलं.
या, आ जाओ, इधर आइए.
तुला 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 आणि हे आता रबर म्हणा.
हे बाजूला एक छोटंसं शंकराचं मंदिर आहे आणि तिथे असे छोटे छोटे कोनाडे आहेत दिवे ठेवायला, सगळीकडे आहेत भिंतीवर आतमध्ये. किती सुंदर, अत्यंत प्रसन्न असं देवस्थान आहे.
मंदिर परिसरात वेगवेगळ्या मूर्तींचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. ते इतिहास अभ्यासकांनुसार 11व्या ते 13व्या शतकातील असावेत. अशा तऱ्हेने माटुंगा रोड परिसराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.